मी देवघरात जाऊन दिवा लावला आणि मोबाईल पाहत बसलो. तेवढ्यात मोबाईलवर आयुषचा मेसेज आला, काय रे रुद्र, उद्या येतोस का माझ्या घरी? मी रिप्लाय दिला, का रे, काही विशेष आहे का? त्याने तिकडून रिप्लाय दिला, अरे उद्या माझे आई बाबा बाहेरगावी जाणार आहेत, मी एकटाच असेन म्हणून तुला बोलावलंय. मी म्हणालो, बरं बाबांना विचारून सांगतो तुला. बरं ठीक आहे, पण लवकर सांग हं. आता बाबांना विचारायचं म्हणजे मला थोडी भीतीच वाटत होती, कारण माझे बाबा फार कडक स्वभावाचे होते. त्यांच्यासमोर बोलायलाही मला संकोच वाटायचा. म्हणून मी आईला सांगितलं, आई माझा मित्र आयुष उद्या त्याच्या घरी बोलावतोय, तू बाबांना विचार ना, मला जाऊ देतात का ते? आई म्हणाली, बरं सांगते. जेवण झाल्यावर आम्ही गॅलरीत बसलो. आज जरा थंडी जास्तच होती. आई बाबा गप्पा मारत होते, मी मात्र मोबाईलमध्ये बघत बसलो होतो. तेवढ्यात आमचे शेजारी रावसाहेब काका आले. ते नेहमी जेवण झाल्यावर आमच्याकडे बसायला यायचे. मग त्या तिघांच्या गावच्या गप्पा सुरू झाल्या. मी कान देऊन ऐकत होतो. बोलता बोलता रावसाहेब काका बाबांना म्हणाले, अहो बिराजदार, उद्या आईला भेटायला गावी जाणार आहे. माझे बाबा म्हणाले, तुमचं गाव कोकणात आहे ना? रावसाहेब म्हणाले, हो कोकणात, मंडणगड तालुक्यात. उद्या रात्रीच निघणार आहे. खरं तर मला रात्रीचा प्रवास खूप आवडतो. याआधी मी दिवसा जायचो, पण यावेळी रात्री निघणार आहे, कारण रात्री गाड्यांची वर्दळ कमी असते. बाबा म्हणाले, मग कोण कोण जाणार आहे तुम्ही? तुमची सगळी फॅमिली असेल ना? रावसाहेब काका म्हणाले, नाही रे, माझी फॅमिली तर आधीच गावी आहे. म्हणजे तुम्ही इथे एकटेच राहता का? काका उतरले, हो. आणि मग जेवणाचं कसं करता? त्यावर काका हसत म्हणाले, एका काकूंकडे मेस लावली आहे, तिथूनच जेवण घेतो. बरं मी काय म्हणतो, काका पुढे म्हणाले, उद्या मी एकटाच गावी जाणार आहे, तुम्ही पण चला ना माझ्यासोबत. त्या निमित्ताने तुम्हालाही कोकणही बघायला मिळेल आणि मला तुमची सोबतही होईल. नाही रे, नाही जमणार मला, सकाळी लवकर कामाला जावं लागतं आणि अनितालाही घरात खूप कामं असतात, यालाही सकाळी कॉलेजला जावं लागतं. माझ्याकडे पाहत बाबा म्हणाले, अहो फक्त एकच दिवस राहिलो असतो ना, त्यात काय, एवढं एक दिवस कामाला नाही गेलं तर काही नाही बिघडत. नाही नाही, खरंच नाही जमणार. तेव्हा आई रावसाहेब काकांना म्हणाली, अहो रुद्रच्या कॉलेजला तीन दिवस सुट्टी आहे, त्याला विचारून बघा ना तो येतो का नाही, नाहीतर सारखा घरातच बसलेला असतो, जरा त्यालाही बाहेरचं जग बघू द्या.
मी त्यांच्या सगळ्या बोलण्याकडे कान देऊन ऐकत होतो. तेवढ्यात रावसाहेब काकांनी मला हाक मारली, अरे रुद्र, इकडे ये बरं. मी जवळ गेलो. तुझी आई म्हणते की तुला कॉलेजला तीन दिवस सुट्टी आहे, मग काय म्हणतोस, येशील का माझ्यासोबत कोकणात, माझ्या गावी? मी थोडा संकोचत म्हणालो, काका मी तर यायला तयार आहे, पण माझे बाबा मला नाही पाठवणार. रावसाहेब काका हसून म्हणाले, अरे तुझ्या बाबांना मी समजावतो, मला माहीत आहे त्यांचा स्वभाव कसा आहे. रावसाहेब काकांचा स्वभाव खूप हळवा होता, बोलताना ते मन मोकळेपणाने बोलायचे. मी म्हणालो, बरं काका ठीक आहे, पण तुमची काही हरकत नसेल तर माझे मित्रही सोबत घेऊ का? काका हसून म्हणाले, अरे वा, घे ना, खूप छान होईल, मस्त एन्जॉय करत जाऊ, तुलाही मित्रांची सोबत होईल. बरं काका, मी माझ्या मित्रांना कॉल करून सांगतो की उद्या रात्री आपल्याला कोकणात निघायचं आहे. बरं बरं ठीक आहे, शुभरात्री, काका म्हणाले. मीही म्हणालो आणि माझ्या बेडरूममध्ये गेलो. सर्वात आधी मी आयुषला कॉल केला. तो खुश झाला आणि आनंदाने म्हणाला, बरं यार, या निमित्ताने कोकणात जायचा योग तरी आला. मी समीर आणि परागला कॉल करून सांगतो, ते दोघेही खूप खुश होतील. बरं बरं, आता मला झोप येते. सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन मी माझी बॅग पॅक करून ठेवली. तेवढ्यात परागचा कॉल आला. काय रे रुद्र, आज रात्री कोकणात निघायचं आहे असं मला आयुषने सांगितलं. मी म्हणालो, हो रे, मी सांगितलं होतं काल. बरं तू येणार आहेस ना? अरे हो, मी तर एका पायावर तयार आहे. मस्त कोकणात जायची नाईट ड्राईव्ह होईल. थंडीचे दिवस आहेत आणि रात्रीचे धुके, वा मज्जा येईल ना. मी हसत म्हणालो, बरं बरं तू आवरून ठेव आताच. आणि समीर, आयुष तू गाडीतून घेऊन येशील ना? हो हो, त्यांना घेऊन येईन. संध्याकाळ झाली. पराग, समीर, आयुष माझ्या घरी आले. आम्ही गाडीत काय मजा करणार यावर चर्चा चालली होती. तेवढ्यात बाबा कामावरून आले. आले का मुलांनो? बाबा म्हणाले. हो काका, आताच आलो. आता फक्त रावसाहेब काका यायचे बाकी होते. आम्ही त्यांचीच वाट बघत होतो. पराग तर अधीर झाला होता, कधी काका येतात आणि कधी आपण निघतो. बाबा म्हणाले, काय रे, काका अजून आले नाहीत? मी म्हणालो, नाही बाबा, थांबा मी फोन लावून बघतो. मी काकांना फोन लावला. हा बोल रुद्र, काका म्हणाले. काका कुठे आहात तुम्ही? अरे पेट्रोल पंपावर आहे, डिझेल टाकायला आलोय. बरं बरं लवकर या. थोड्याच वेळात काका आले. काका आल्यावर आम्ही सगळे जेवायला बसलो. जेवण आटोपल्यावर आम्ही आपापलं सामान गाडीत ठेवायला गेलो.
आता रात्रीचे दहा वाजले होते. मी रावसाहेब काकांना म्हणालो, काका निघायचं का आता? काका म्हणाले, हो हो चला, सर्व सामान घेतलं ना गाडीत? हो काका, सगळं व्यवस्थित घेतलं आहे, काहीच विसरलो नाही. आयुष म्हणाला, अरे मोटारसायकल आत लावतो, बाहेर नको ठेवू, गेटच्या आत लावतो. आईबाबांचा निरोप घेत आम्ही निघालो. आता आम्ही आमच्या परिसरातून बाहेर पडलो. समीर म्हणाला, अरे रुद्र गाणी लाव यार, त्याशिवाय प्रवासात मजा नाही रे. गाणी लागली आणि आमचा प्रवास खूप छान चालला होता. काही वेळात आम्ही भिवंडीच्या बाहेर पडलो. समीर, पराग, आयुष यांची मागे मस्त मजा चालली होती. मी प्रवासाचा छान आनंद घेत होतो. काका, आपल्याला कोकणात पोहोचायला किती वेळ लागेल? मी विचारलं. काका म्हणाले, आपल्याला पहाटेपर्यंत पोहोचायला पाहिजे. मी खूप खुश झालो होतो. एकतर पहिल्यांदाच कोकणात जात होतो आणि दुसरं म्हणजे तिथली सुंदर सकाळ पाहायला मिळणार होती. थोड्या वेळात मला झोप यायला लागली आणि समीर, आयुष, पराग तिघेही आधीच झोपले होते. काका म्हणाले, रुद्र तू झोप, कोकण आल्यावर उठवेन मी तुला. बरं. गाणी ऐकत ऐकत मला कधी झोप लागली ते मला कळलंच नाही. नंतर काकांनी मला उठवलं. मी डोळे चोळत विचारलं, काका आपण कोकणात पोहोचलो का? काका हसत म्हणाले, नाही रे, अजून नाही. मी तुला यासाठी उठवलं की समोर एक हॉटेल आहे, चहा पिण्यासाठी थांबायचंय, अजून कोकणात पोहोचायला वेळ आहे. मी डॅशबोर्डवरून फोन उचलून वेळ पाहिली. रात्रीचे दोन वाजले होते. मी मागे पाहिलं तर तिघेही गाढ झोपलेले होते. काकांनी हॉटेलजवळ गाडी थांबवली आणि म्हणाले, त्या तिघांना पण उठव, चला चहा पिऊया. मी त्यांना उठवलं, ये उठा रे, चला चहा प्यायला चला, तुम्ही झोपायला चालात का रे? समीर म्हणाला, तू पण झोपला होतास ना आणि आता आम्हाला बोलतोस. आम्ही सगळे उतरून टेबलावर बसलो. काही वेळात चहा आला. चहा पिऊन आम्ही पुन्हा गाडीकडे निघालो. आमच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात झाली, पण पुढे आमच्यासाठी काय वाढून ठेवलं आहे याची आम्हाला काही कल्पना नव्हती. आता आम्ही सगळे जागे होतो. चहा पिल्यावर झोप उडाली होती. समोर रस्त्यावर एकही गाडी नव्हती. काही तासात आम्ही कोकणात पोहोचलो. मी गाडीची काच खाली केली. बाहेरून छान थंड हवा येत होती. काकांनी डावीकडे टर्न मारत त्यांच्या गावाच्या रस्त्याला लागलो. रस्ता पुन्हा निर्मनुष्य होता. मोठमोठी झाडं, अरुंद रस्ता. बाहेर पाहिलं की फक्त अंधारच दिसत होता. फक्त आमच्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश एवढाच उजेड होता.
तो रस्ता मला थोडा भीतीदायक वाटत होता. मी विचारलं, काका अजून किती वेळ लागेल पोहोचायला? काका म्हणाले, अजून दोन तास लागतील. काही वेळ गेला. माझं लक्ष मोबाईलकडे होतं. तेवढ्यात मला असं जाणवलं की कोणीतरी बाहेरून काच ठोठावला. मी बाहेर पाहिलं. बाहेर काळाकुट्ट अंधार होता. नकळत मी काच खाली केली. थंड वाऱ्याचा झोत अंगावर आला. मागून समीर म्हणाला, अरे बंद कर काच, थंडी वाजते, कशाला उघडलीस? मी काच अर्धी वर केली आणि पुन्हा मोबाईल पाहायला लागलो. काही मिनिटं गेली असतील तेवढ्यात मला बाहेरून कोणीतरी हाक मारतंय असं वाटलं. मी सटकन बाहेर पाहिलं, पण काहीच नव्हतं. मी मनात म्हटलं, बहुतेक मला भास झाला असावा. गाव यायला अजून वेळ होता म्हणून मी पुन्हा झोपलो. किती वेळ गेला माहीत नाही, पण जेव्हा मी जागा झालो संपूर्ण अंधार होता. गाडीची हेडलाईट बंद होते आणि गाडीही बंद होती. गाडीत कोणीच नव्हतं, ना काका, ना समीर, ना पराग, ना आयुष. मी घाबरत गाडीतून खाली उतरलो. बाहेर पूर्ण धुकं पसरलं होतं. थंडी वाजत होती. मी आजूबाजूला पाहिलं तर दूरवर काहीच दिसत नव्हतं. काय करू हेच समजत नव्हतं. मी मनात म्हटलं, हे सगळे कुठे गेले? मी मोबाईल पाहिला तर रात्रीचे साडेतीन वाजले होते. तेवढ्यात मागून कोणाचा तरी आवाज आला. तो आवाज आयुषचा वाटत होता. तो मला हाका मारत होता. मी मोबाईलची टॉर्च लावली आणि मागे चालू लागलो. थोडं पुढे गेलो तर आयुष रस्त्यावर बसलेला दिसला. त्याने मान खाली घातली होती आणि मला हाका मारत होता. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो स्पर्श थंडगार वाटला. मी म्हणालो, अरे आयुष, काय झाले तुला? तेवढ्यात तो गुरगुरायला लागला. मला काही समजत नव्हतं की काय चाललंय. अरे आयुष, अशी मस्करी करायची वेळ नाहीये. काका, समीर, पराग कुठे आहेत? तो काहीच बोलत नव्हता. हळूहळू त्याने मान वर केली आणि त्याचा चेहरा पाहताच मी जागीच कोसळलो. त्या एवढ्या थंडीतही मला घाम फुटला, कारण आयुषच्या चेहऱ्यावर डोळे, नाक, तोंड काहीच नव्हतं. पूर्ण सपाट चेहरा, जणू कोणीतरी सगळं पुसून टाकलं होतं. मी जोरात ओरडलो आणि गाडीच्या दिशेने धाव घेतली. मी धावत होतो पण गाडी सापडत नव्हती. मी फक्त पाच मिनिटांपूर्वीच आलो होतो तिथून, पण आता गाडी गायब झाली होती. भीतीने माझा मोबाईलही तिथेच पडला होता. मी धावत राहिलो, अंधारात, दिशाहीन. थोड्या वेळाने एका मोठ्या झाडाखाली आलो. मी धापा टाकत उभा राहिलो. मनात फक्त एकच विचार होता, समीर, पराग आणि काका कुठे गेले? अचानक झाडामागून कोणाचं तरी रडणं ऐकू आलं. मी जागीच गोठलो. घाबरत विचारलं, कोण आहे मागे? ते बोलताच रडण्याचा आवाज थांबला. मागे वळायची हिंमत होत नव्हती. तेवढ्यात माझ्या खांद्यावर थंडगार हाताचा स्पर्श जाणवला.
त्या स्पर्शाने माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी झटकन मागे वळून पाहिलं आणि जे दृश्य दिसलं त्याने माझं अवसानच गळून पडलं. मागे समीर, पराग आणि आयुष उभे होते. त्यांच्या तिघांच्या चेहऱ्यावर पूर्ण सपाटपणा, जणू कोणीतरी कागद चिटकावला होता. आणि त्यांच्या मागून काका आले. त्यांचा चेहराही तसाच. काय चाललं होतं हे मला काही समजत नव्हतं. त्या चौघांच्या हातात धारदार काहीतरी होतं. हळूहळू ते माझ्या जवळ येऊ लागले. तेवढ्यात काकांनी माझ्यावर घाव घातला. मी जोरात ओरडलो. क्षणातच मला जाणवलं कोणीतरी माझ्या डोक्यावर जोरात मारलंय. मी समोर पाहिलं आणि जे दिसलं ते पाहून मी चकितच झालो. मी गाडीत होतो. काका, समीर, पराग आणि आयुष माझ्याकडे रागावलेल्या नजरेने बघत होते. समीर म्हणाला, काय रे, झोपेत ओरडतोयस का? मगापासून नुसता ओरडतो आहेस, तुला काही भान आहे का? काका म्हणाले, काय झालं रे, काही स्वप्न बघितलंस का? मी काहीच बोलत नव्हतो, पूर्ण सुन्न झालं होतो. अरे बोल ना, काय झालं? समीर मला हलवत म्हणाला. मी मोबाईल शोधू लागलो. तो पायाजवळ पडलेला होता. मी तो उचलून वेळ पाहिली. पहाटेचे चार वाजले होते. काका म्हणाले, चला उतरा, पोहोचलो आपण. आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि काकांच्या घरी निघालो. काही वेळात आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. दार बंद होतं. काकांनी दार वाजवलं. थोड्या वेळात त्यांच्या वडिलांनी येऊन दार उघडलं. मी अजूनही त्या विचारातच होतो. आत गेल्यावर त्यांच्या आईने आम्हाला गरम चहा आणून दिला. चहा पिल्यावर थोडं बरं वाटलं. समीर, पराग, आयुष आत गेले. मी बाहेर अंगणातल्या बागावर बसलो होतो. अचानक मला चक्कर यायला लागली आणि मी बेशुद्ध पडलो. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा सगळेजण माझ्या आजूबाजूला होते. काका म्हणाले, काय रे, अशी अचानक चक्कर कशी आली तुला? आणि आलास तेव्हा इतका शांत का होतास? नेमकं काय झालं? मी सगळं सांगितलं. स्वप्नात काय घडलं, कसं त्यांनी माझ्यावर हल्ला केला आणि आईचा चेहरा कसा दिसला. सगळं ऐकून काकांची आई शांतपणे म्हणाली, वाचलास रे तू, तिने तुला खुणावलं होतं आणि तू तिच्याकडे आकर्षित झालास, त्यामुळे ती तुला स्वप्नात बोलवायला आली होती, कोणाचं तरी रूप घेऊन. ती असं करत असते. मी म्हणालो, हो आजी, तुम्ही बरोबर म्हणताय, ती आईच्या रूपात होती. त्यांच्या आईने मला देवाचा अंगारा लावला. आम्ही तिथे दोन दिवस थांबलो आणि मग घरी आलो. पण ते जे काही स्वप्न होतं ते स्वप्नासारखं नव्हतं, ते सत्यासारखं वाटत होतं. मित्रांनो, हा अनुभव तुम्ही कुठून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या एका थरारक अनुभवासोबत.